नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आजच्या दिवसातील महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या मुख्य बातम्यांपासून. आमचं गुलामांचं गॅझेट म्हणता, मग तुमच्या घरात इंग्रज होता का? त्यांच्या जनगणनेने आरक्षण का घेता? मनोज जरांगेंचा सवाल. सारसबाग परिसरातील महालक्ष्मी देवीला नेसवली तब्बल 16 किलो सोन्याची साडी. सुवर्ण वस्त्रातील महालक्ष्मीचं मनमोहक रूप पाहण्यासाठी भाविकांची गर्दी. कोकणात म्हाडाची 5354 सदनिका आणि 77 भूखंडासाठी संगणकीय सोडत कोकण मंडळाने सुधारित वेळापत्रक जाहीर केलं. ठाणे, वसई, बदलापूर आणि ओरोस येथील गृहनिर्माण योजनेसाठी नागरिकांमध्ये उत्सुकता. बुलढाण्यात अवैध रेती वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरखाली 15 वर्षीय मुलगी चिरडली. सावरगाव नेहू गावात शोककळा, गावकऱ्यांचा संताप. मंडळ अधिकारी आणि तलाठी यांना निलंबित करण्याची जोरदार मागणी. शिर्डीत पोलिसांची भिक्षेकरी धरपकड मोहीम. 7 राज्यातील 47 पुरुष आणि 9 महिला असे एकूण 56 भिक्षेकरांना ताब्यात घेऊन त्यांना न्यायालयासमोर हजर केलं. सायबर गुन्ह्यात महाराष्ट्र अव्वल. राष्ट्रीय नोंदणीच्या ताज्या अहवालात दखल. राज्यातील गुन्हेगारीचा दर 1 लाख लोकसंख्येमागे 422.2 वरून 448.3 वर. अतिवृष्टीग्रस्तांच्या मदतीच्या मागणीसाठी काँग्रेस रस्त्यावर उतरणार. शुक्रवारी राज्यभरात आंदोलन. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची माहिती. गृह मंत्रालयाच्या आदेशाने 2400 पोलीस, डझनभर प्रशासकांकडून 3 लाख लडाखींवर अत्याचार आणि छळ. भारत खरोखर स्वतंत्र आहे का? सोनम वांगचुक यांच्या पत्नीचा उद्विग्न सवाल. पुण्यात वाहतूक कोंडीमुळे मेट्रोला नागरिकांचा वाढला प्रतिसाद. सप्टेंबरमध्ये 0.75 कोटी प्रवासी, 4 महिन्यात 24 लाखांनी वाढली मेट्रो प्रवासी संख्या, आतापर्यंतचा उच्चांक नोंदवला. बारामतीच्या तरडोली गावात युवा शेतकरी तात्यासो माचाळ यांचा विजेचा धक्का लागून मृत्यू. अकाली मृत्यूने गावात शोककळा, कुटुंबावर दुःखाचा डोंगर. नवरात्रात तळ कोकण हादरलं. अल्पवयीन मुलीचा जंगलात खून. संशयित कुणाल कुंभारने गुन्ह्याची कबुली दिली. कुडाळमध्ये एकतर्फी प्रेमातून निर्घृण हत्या. कासारवाडीत रात्रीच्या वेळी अडवून रिक्षा चालकाला लुटलं. पैसे देण्यास नकार दिल्यावर त्याला लाथ्या बुक्क्यांनी मारहाण. या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. स्टँडअप कॉमेडियन मुनावर फारुकीला संपवण्याचा होता प्लॅन. दिल्ली पोलिसांनी आवळल्या मुसक्या. गोल्डी ब्रार गँगमधील 2 सदस्यांना अटक. विजयादशमी निमित्त शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानची भव्य दुर्गामाता दौड. शहरात भगवामय वातावरण, पारंपरिक वेशातील ढालकरी, शेकडो नागरिकांनी सहभाग नोंदवला. गतवर्षीच्या तुलनेत झेंडूच्या फुलांची आवक 20 ते 30% कमी. ऐन दसऱ्यात शेतकऱ्यांचं नुकसान, दर्जा खालावला. कर्जबाजारी आणि अतिवृष्टीचा आणखीन एक बळी. धाराशिवच्या वाखरवाडीतील शेतकऱ्याची विष प्राशन करून आत्महत्या. एकनाथ खडसेंचे जावई डॉक्टर प्रांजल खेवलकर यांच्याकडून अंमली पदार्थांचे सेवन नाही, न्यायवैद्यकशास्त्र प्रयोगशाळेचा अहवाल समोर. वाशिममध्ये स्मशानभूमी अभावी महिलेचा अंत्यविधी हनुमान मंदिरासमोर. चिंचाळा गावकऱ्यांचा प्रशासन विरोधात संताप. अतिक्रमणामुळे स्मशानभूमी बंद, गावकऱ्यांची ठाम भूमिका, प्रशासनाची धावपळ. नालासोपाऱ्यात घराला भीषण आग लागल्याची घटना घडली. या आगीमध्ये घराचं प्रचंड नुकसान. सुदैवाने कुठलीही जीवितहानी घडलेली नाही. विद्यार्थ्याच्या कपाळावरील टिळा पुसला. कल्याणच्या KC Gandhi शाळेचा उद्दामपणा. या प्रकरणी महापालिकेच्या शिक्षण विभागाने शाळा प्रशासनाला नोटीस बजावली आहे.
पाकव्याप्त काश्मीर पेटला, तब्बल 25 पाकिस्तानी सैनिकांना ओलीस ठेवलं. लष्कराची सुद्धा नाकाबंदी केली. आंदोलनात 10 ठार, 100 जखमी. कुठलीही आगळीक केल्यास पाकिस्तानचा इतिहास आणि भूगोल दोन्ही बदलू, सर क्रिकवरून राजनाथ सिंह यांचा गंभीर इशारा. पुन्हा शिवाजीराजे भोसले 31 ऑक्टोबरला प्रदर्शित होणार. अंगावर शहाणे आणणारा टीजर लॉन्च. महेश मांजरेकर यांनी चित्रपटाचं लेखन आणि दिग्दर्शन केलंय. जगप्रसिद्ध शास्त्रज्ञ आणि चिंपांझी तज्ज्ञ जेन गुडॉल यांचं 91व्या वर्षी निधन. जेन गुडॉल यांनी आयुष्यभर प्राणी, जंगले आणि पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी संघर्ष केला. ज्येष्ठ गांधीवादी समाजसेवक डॉक्टर जी जी पारीख यांचं मुंबईत निधन. वयाच्या 101व्या वर्षी घेतलाय अखेरचा श्वास. युसुफ मेहर अली सेंटरचे संस्थापक, 7 दशके देशसेवेत कार्यरत.